नाही नाही जेव्हापासून कनाडे साहेब जे इथं कार्यरत झाले आहे तेव्हापासूनच हा प्रॉब्लेम सुरू आहे. तेव्हापासून कनाडे साहेब जे इथं कार्यरत झाले आहे तेव्हापासूनच हा प्रॉब्लेम सुरू आहे. व विशेष म्हणजे त्यांचं असं काम आहे की त्यांना कोणी जर अ, ज्याची विद्युत पुरवठा खंडित होते आणि त्यांनी जर तक्रार दिली की फोनच उचलत नाही. पहिला प्रॉब्लेम तो आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम असा आहे की एक वेळा विद्युत पुरवठा खंडित झाला की तो आठ आठ दहा दहा तास तो सुरळीत होत नाही. त्याच्यामुळे लोकांचं म्हणजे रोष वाढलेला आहे धामणगावात. आणि जेव्हापासून ते हे करून राहिले, त्यांना वारंवार तक्रार दिल्यावर त्याचा म्हणजे ते लक्ष देत नाही. त्याचं त्याच्याबद्दल अनेक तक्रारी मागे केलेल्या आहे, लोकांनी केलेल्या आहे, फोनद्वारे केलेले आहे आणि त्याच्यात ग्राहक मंचाच्या याच्यात सर्वांनी फोन केलेला आहे, परंतु त्या कोणत्याच प्रकारचं वरिष्ठापर्यंत कुणीच लक्ष देत नाही. म्हणून आज आम्ही सगळ्यांनी धामणगाव वासियांचे सगळ्यांचे सह्या घेतलेल्या आहे पण त्याच्यानुसार आज मुख्य अभियंता यांना निवेदन देण्याकरिता जात आहे. त्यांनी जर निवेदन निवेदना निवेदना निवेदनावर जर त्यांनी कोणत्याच प्रकारचं कारवाई केली नाही तर पुढे आंदोलन छेडण्याचा विचार सुरू आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं जे वायर लाईट टाकले आहे. नाही, नाही, म्हणजे म, सा- सामुग्री वापरली, केबल म्हणा, ट्रान्सफॉर्मर म्हणा आणि ह्या सगळ्या लोकल आणि निकृष्ट दर्जाचे वापरल्यामुळे हे प्र सगळे प- प्रश्न उद्भवून राहिले.